नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहि्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो पारनेर येथे आज एकूण एकोणीस हजार एकशे एकोणीस कांदा गोणींची ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालाय तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर चार नंबर क्वालिटीचा कांदा पाचशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टागोली कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर बाजार बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान